goa विधानसभेचे सभापती रमेश तवडकर यांचा अपमान केल्यानं congress आमदार एल्टन डिकॉस्टा यांनी सभापतींची माफी मागावी असा खाजगी ठराव भाजप आमदार दाजी साळकर यांनी अधिवेशनात मांडला होता. या ठरावामुळे पावसाळी अधिवेशनातील पहिले 2 दिवस जनतेच्या एकाही प्रश्नावर चर्चा झाली नाही. सत्ताधारी आणि विरोधक आपल्या मतांवर ठाम राहिल्यानं अधिवेशनाच्या एकूण 18 दिवसांपैकी 2 दिवस वाया गेले. शेवटी मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी हा ठराव मागे घेतल्यानंतर या वादावर पडदा पडला. या मानापमान नाट्यावर अखेर कसा पडदा पडला जाणून घेऊया नेमक्या शब्दांत. याविषयी विरोधक काय म्हणाले, चला समजून घेऊया. जर सभागृहातील एखाद्या सदस्यानं सभापतींचा अपमान केला असं कोणाला वाटत असल्यास त्याला तो मुद्दा विशेषाधिकार समितीकडे मांडता येऊ शकतो. थेट सभागृहात खाजगी ठराव मांडण्याची आवश्यकता काय? विशेषाधिकार समितीसमोर संबंधित सदस्य आपले स्पष्टीकरण देईल. त्यावर समिती समाधानी नसेल तर त्या सदस्याला गरज भासल्यास कारावासाची शिक्षाही होऊ शकते. 2 दिवस प्रश्नकाळ झालेला नाही. एरवी विरोधी पक्ष सरकारला कामकाज चालू देत नाही असा आरोप असतो, पण इथं सरकारच सभागृहाचं कामकाज चालू देईना. संख्याबळ अधिक आहे म्हणून एखाद्याला बळजबरी माफी मागायला लावणं योग्य नाही. विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर देण्याची अडचण असल्यानंच एल्टन यांचा विषय उगाळला जातोय. विरोधी बाकावरील सदस्य आपलं म्हणणं मांडत असताना आमदार एल्टन डिकॉस्टा यांनीही स्वतःचं म्हणणं या ठिकाणी मांडले. मला वाटतं मऊ लागलं म्हणून मला खणत आहेत. मी सभापतींच्या विरोधात काहीही बोललेलो नाही. घेतलेला ठराव काहीही झालेला नाही. यापूर्वी सभागृहात झालेल्या ठरावावर पुढे काहीच कृती झाली नाही म्हणून मी पुन्हा ठराव मांडला होता. मिशन ST यांनी मुद्दा मांडला म्हणून मी हा ठराव ठेवला होता. तो घ्यायचा की नाही हा तुमचा अधिकार आहे. जेव्हा सत्ताधारी गटातील एका सदस्यानं सभापतींसमोर असेच आरोप केले होते तेव्हा त्यांच्यावर काहीच कारवाई केली नव्हती. सभागृहाच्या नियमाप्रमाणे हक्कभंग प्रस्ताव समितीसमोर ठेवा, मी तिथं माझं म्हणणं स्पष्ट करतो. दरम्यान एल्टन आणि विरोधी बाकावरील सदस्यांनी आपलं म्हणणं मांडल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी देखील स्पष्टीकरण दिलं आणि हा वाद या ठिकाणी थांबवला. काय म्हणाले मुख्यमंत्री, चला जाणून घेऊया. विधानसभेच्या नियमावलीनुसार 209 नियमाप्रमाणे अधिवेशनाच्या कामकाजात कोणते ठराव प्रस्ताव घ्यावेत याचा पूर्ण अधिकार सभापतींना आहे. एखाद्याचा ठराव फेटाळला म्हणून सभापतींच्या विरोधात पत्रकार परिषद घेऊन टीका करता येत नाही. तसे झाल्यास चुकीचा पायंडा पडेल. एल्टन यांना सभापतींच्या निर्णयावर आक्षेप होता तर त्यांनी नियमावलीनुसार योग्य प्रकारे सभागृहात हा विषय मांडायला हवा होता. आज एल्टन यांना सूट दिल्यास उद्या नवीन आमदारही तेच करतील, मग सभागृहाची मानमर्यादा कशी राहील? आमच्याकडे बहुमत आहे म्हणून एल्टन यांनी माफी मागावी असा आमचा हेतू नव्हता. सभापतींच्या खुर्चीचा सन्मान अबाधित राहावा हाच आमचा हेतू होता. एल्टन डिकॉस्टा यांचा मुद्दा आम्ही इथंच संपवतोय. या विश्लेषणावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. तसंच गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.